Ajit Pawar हे महायुतीला नकोसे आहेत का असा प्रश्न पडलाय. अजित पवारांच्या पक्षाची मतं ही भाजप आणि शिवसेनेला ट्रान्सफर झाली नसल्याची तक्रार आहे. मावळ, दिंडोरी, माढा, कोल्हापूर मतदारसंघामध्ये मतं ट्रान्सफर झाली नसल्याची तक्रार आहे. अजित पवारांच्या गटाचे आमदार असून सुद्धा मतं मिळाली नसल्याची तक्रार आहे आणि त्यामुळे महायुतीमध्ये दुसऱ्या तिसरा नको अशी काहीशी नेत्यांची भूमिका असल्याची चर्चा आहे. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी या सर्व राजकीय घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. आपण थेट जाऊया अरुणकडे. अरुण, Ajit Pawar महायुतीला नकोसे आहेत का असा प्रश्न आता या निमित्तानं पडलेला आहे. अजित पवारांच्या पक्षाची मतं भाजप आणि शिवसेनेला ट्रान्सफर झाली नाहीयेत अशी तक्रार आहे.
लोकसभा निवडणुकीचे जे निकाल आले त्यातून कुणाचा कुणाला किती उपयोग झाला याचा आता याविषयीची चर्चा सुरू झाली, ज्याचा उल्लेख आपण प्रामुख्याने केला. मग कोल्हापूर असू द्या, दिंडोरी असू द्या, माढा असू द्या किंवा इकडे मावळ असू द्या, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाचे आमदार आहेत, अनेक नेते आहेत. असं असताना त्या ठिकाणी पक्षाला किंवा महायुतीच्या उमेदवारांना त्याचा उपयोग झाला नाही असं आता बोललं जातंय. खरं तर अजित पवारांचंही नुकसान झालेलं आहे आणि महायुतीचे इतर घटक पक्ष असलेल्या प्रामुख्यानं भाजपचं देखील या निवडणुकीमध्ये नुकसान झाल्याचं आढळून आलं, निदर्शनास आलं. आणि त्यामुळे निश्चितपणे याची आता चुकलं कुठं आहे याची चर्चा सुरू झाली आणि ती त्या चुकांची उत्तर शोधण्याचा प्रयत्न आहे. कोल्हापूरमध्ये देखील म्हणजे आता थेट मुश्रीफांविषयी म्हणजे भारतीय जनता पक्षाकडून एक सर्वे करण्यात आला, सर्वेक्षण करण्यात आलं आणि मुश्रीफांविषयी नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. किंवा साताऱ्यामध्ये माढ्यामध्ये बबनदादा शिंदे आहेत, यांच्यासारखे नेते होते, पण यांना फारसं मतदान भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला झालेलं नाही.
हम्म हम्म
त्यामुळे निश्चितपणे अजित पवारांची आपल्याला किती गरज आहे याविषयी आता शंका उपस्थित व्हायला सुरुवात झाली आणि त्यातूनच मग Ajit Pawar हे भारतीय जनता किंवा महायुतीला नको शकता असा सूर आता येऊ लागलेला आहे.
होय, ठीक. अरुण, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. मात्र येणाऱ्या विधानसभा निवडणुकांआधी त्यामुळे काही राजकीय समीकरणं बदलतात का हे पाहणं देखील तितकंच गरजेचं ठरणार आहे.
Zee चोवीस तास.